नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम दहावी बोर्ड परीक्षेच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, हॉल तिकीट आपल्याला उपलब्ध झाला आहे, पण हॉल तिकीट आपण व्यवस्थित तपासले का एकदा पाहून घ्या, कारण आपल्या हॉल तिकीटमध्ये राहिलेली एक छोटी चूक, तीच चूक आपल्या मार्क्स मेमो आणि आपल्या सनदवर येणार असते. चला तर मग हॉल तिकीट कसं तपासायचं आणि जर चूक आढळली तर ती दुरुस्त कशी करायची ते आपण या व्हिडिओ पाठात पाहणार आहोत. पुढे जाण्याआधी विद्यार्थी मित्रांनो, दहावी बारावी बोर्डाच्या उत्तरपत्रिकेच्या संदर्भात अनावधानाने ज्या चुका होतात त्या संदर्भातला एक छोटा व्हिडिओ बनवलाय, याचे लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. चला, बोर्डाकडून आपल्याला उपलब्ध झालेले हे हॉल तिकीट, सर्वात वरच्या साईडला डिव्हिजनल स्कूल इंडेक्स आणि हा आपला सीट नंबर अंकातला, त्यानंतर या ठिकाणी इन वर्ड्स मध्ये तुम्हाला सीट नंबर उपलब्ध करून दिलाय. विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या माध्यमात आहात ते माध्यम इथं प्रिंट होऊन आले का एकदा हे व्यवस्थित चेक करून घ्या. अनावधानानं कधी कधी आपण मराठी मीडियमचे असतो आणि इथं इंग्रजी माध्यम येते, मग दुरुस्त कसं करायचंय हे पुढे पाहूया. त्यानंतर जे विद्यार्थी दिव्यांग आहेत त्या संदर्भातलं इथे इंटिमेशन्स आले का एकदा पाहून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाचं म्हणजे आपलं आडनाव, आपलं नाव आणि वडिलांचं नाव वाचत असताना कधीच गडबड करून वाचायचं नाही. कसं वाचायचं असं, जसं बघा एक सॅम्पल हॉल तिकीट घेतोय, असं वाचायचं G A J A L E आणि मग पूर्ण गजले. आणि हे वाचत असताना आपल्या घरातील सर्वांचा याच्यामध्ये समावेश करून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्या नावाचं स्पेलिंग वाचताना सेम जसं S H R A double D H A असं का वाचायचं, कारण अनावधानानं मध्ये जर एखादा वर्ड मिसिंग असेल तर आपण फास्ट ट्रॅकवर वाचलं तर ते आपल्याला लक्षात येत नाही. याच पद्धतीनं वडिलांचं नाव आणि याच पद्धतीनं आईचं नाव सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळेस आपल्याला अनावधानानं जेंडरमध्ये मिस्टेक होते, मेलचं फिमेल होते, फिमेलचं मेल होते. त्याच्यानंतर नव्यानं परीक्षा देत असाल तर फ्रेश आणि रेग्युलर. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाची गोष्ट ती म्हणजे आपली डेट ऑफ बर्थ, ही एकदा व्यवस्थित पाहून घ्या, तीच आली आहे का, एकदा दोनदा तीनदा पहा, शालेय रेकॉर्डनुसार हीच आली आहे का, कारण शालेय रेकॉर्डला वेगळी असती आणि कधी कधी आपल्या आधारला वेगळी असती, मग अशा वेळेस पुढे भविष्यात आपल्याला त्रास होऊ शकते, म्हणून आत्ताच चेक करून घ्या.
त्यानंतर आपलं सेंटर पाहून घ्या. बर्थ प्लेस सुद्धा आता खूप महत्वाचं आहे, त्याच्यामुळे बर्थ प्लेस पण पाहून घ्या. आणि आपण ज्या विषयाची वर्षभर तयारी केली आहे ते विषय, सब्जेक्ट कोड मराठी, माध्यम मराठी, पेपर पहिला आहे, तारीख आणि साडे दहाच्या आधी आपल्याला आपल्या हॉलमध्ये पोहोचायचं आहे, त्या हिशोबानंच आपल्याला नियोजन करायचं. त्याच्यानंतर संस्कृत, हिंदी जे असेल ते, माध्यम मराठी, इंग्रजी. आता इथं बरेच विद्यार्थी आम्हाला प्रश्न विचारतात, सर पेपर इंग्रजी आणि माध्यम मराठी कसं काय? हे माध्यम म्हणजे लँग्वेज ऑफ आन्सर मराठी का? तर आपल्या शाळेचं जे माध्यम आहे तेच माध्यम आपलं लँग्वेज ऑफ आन्सर असते. त्यानंतर ही विद्यार्थिनी सेमीची आहे म्हणून पहा मॅथमॅटिक्स इंग्लिश, त्याच्यानंतर geometry English, science first English, science and technology English, paper first second हे व्यवस्थित आलंय का? सोशल सायन्स कधी कधी चुकून इथे इंग्रजी पडते आणि पण इथं पण इंग्रजी येते. इथं जर चुकून इंग्रजी आलं तर आपल्याला इंग्रजी माध्यमाचा पेपर बोर्डाकडून येतो. पण घाबरून जाऊ नका, जर या हॉल तिकीटमध्ये कुठलीही चूक आढळली तर तत्काळ आपल्या मुख्याध्यापकांशी संपर्क साधा. ते बोर्डाशी संपर्क साधून आपल्या या हॉल तिकीट मधले प्रत्येक करेक्शन्स हे दुरुस्त करून देतील. आणि शेवटी विद्यार्थी मित्रांनो, फोटो आणि आपली सही व्यवस्थित पाहून घ्या. फोटो आपलाच आलाय का आणि सही आपलीच आली का? सेकंड पार्ट, यामध्ये बघा तुमच्यासाठी काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना पाहून घ्या. विषय मराठीपासून ते मरा भूगोलपर्यंत कुठल्याही विषयाची कुठलीही अडचण असू द्या, या प्रत्येकाचे लाईव्ह सेशनच्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत. आणि परीक्षेच्या काळांमध्ये सर्व विषयाचे लाईव्ह सेशन ते पण फ्री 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 मध्ये उपलब्ध करून दिल्या जातील. या संदर्भात काय अडचण असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. धन्यवाद.